राज्याच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांना राज्य सरकारच्या नियोजन विभागाने कॅबिनेट मंत्री दर्जा बहाल केला आहे. 16 सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार दामले यांना हा दर्जा आणि त्यासोबत येणाऱ्या सोयी सुविधा देण्यात आल्या आहेत. साधारणपणे महामंडळाचे अध्यक्ष हे पदसिद्ध राज्यमंत्री असतात, मात्र या मंडळाच्या माध्यमातून आशिष दामले यांना थेट कॅबिनेट मंत्री दर्जा मिळाल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आशिष दामले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी निगडीत असून पवार कुटुंबियांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या या निवडीमुळे अनेकांना आश्चर्य वाटले आहे. नुकत्याच स्थापन झालेल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कामाला त्यांनी गती दिली असून वर्षभरात राज्यभर तब्बल 80 दौरे करून विविध उपक्रमांना सुरुवात केली आहे. या मंडळाच्या कारभाराला अधिकाऱ्यांचीही मदत मिळावी म्हणून त्यांच्या नियुक्तीनंतर प्रशासकीय पातळीवर कामे सुरू करण्यात आली आहेत. राज्याच्या नियोजन विभागाने मंगळवारी कॅबिनेट बैठकीच्या दिवशीच याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. या निर्णयाबद्दल प्रतिक्रिया देताना आशिष दामले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले. त्यांनी व्यक्त केले की या जबाबदारीच्या माध्यमातून राज्याच्या आर्थिक विकासासाठी अधिक जोमाने काम करता येईल. विशेष म्हणजे कॅप्टन आशिष दामले हे बदलापूर शहरातील पहिले व्यक्ती आहेत ज्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा बहाल करण्यात आला आहे. त्यामुळे बदलापूरसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे.